प्रचार रणधुमाळी रंगात आहे. वेगवेगळे प्रलोभनं येत आहेत, चालू आहे. वेगवेगळ्या पद्धतीने सगळ्यांचे प्रचार चालू आहेत. आज आपल्या सर्व पत्रकार बांधवांना आज याच्यासाठीच मी तुम्हाला भेटायला आलो. आपल्या जिल्ह्यामध्ये शासकीय यंत्रणांचा फार मोठ्या प्रमाणात वापर केला जातोय. sindhudurg जिल्हा बँक हे एक महत्त्वाचं केंद्र बनतंय. आचारसंहितेमध्ये हा टिल्ल्या आमदार आणि त्याचे सहकारी sindhudurg जिल्हा बँकेत बैठका घेत आहेत. कायदा अक्षरशः पायदळी तुडवला जातोय. सर्व सोसायट्यांच्या बैठका घेतल्या जात आहेत. स्वतः टिल्ल्या आमदार हा बैठका घेतोय. आणि सर्वात लोकशाहीला घातक म्हणजे तिथे त्या बँकेत जी सहकारी बँक आहे, जिल्हा सहकार sindhudurg जिल्ह्याची सहकार क्षेत्रातली बँक आहे, ज्याच्यात सर्व ठेवीदारांची ठेवी आहेत, शेतकऱ्यांचा पैसा आहे आणि अशा या कोऑपरेटिव्ह बँकेचा पैशाचा गैरवापर हा राजकारणासाठी केला जातोय. राजकारणासाठी तिथला वापर केला जातोय. प्रत्येकाला बोलवून प्रलोभनं दिली जात आहेत. 2 लाखापासून ते 50 लाखापर्यंतची कर्ज ऑफर केली जात आहेत. मी आमच्या पक्षाच्या वतीने आचारसंहिता लागल्यापासून ते निवडणुकीच्या कालावधीमध्ये जेवढी कर्ज प्रकरणं पास होते त्या सर्वांच्या चौकशीची सहकार आयुक्ताकडे आम्ही मागणी करणार आहोत. आत्ताच्या घटकेला अतिशय वाईट चालू आहे की पूर्ण म्हणजे जवळजवळ जिल्ह्याचा पैसासुद्धा वापरला जातोय, अशा सुद्धा काही माहिती, जिल्हा बँकेचा पैसा वापरला जातो अशा माहितीही आमच्याकडे येत आहेत. आम्ही शासनाच्या निदर्शनास हे सर्व आणून देतोय, पण त्यात जर प्रशासकीय अधिकाऱ्याने, SP महोदयांनी, स्थानिक तहसीलदार आणि सर्व निवडणूकच्या अधिकाऱ्यांनी जर लक्ष नाही दिलं तर अशा जिल्हा बँकेमध्ये चालू असलेल्या बैठका उधळण्यासाठी उद्या जर आमचे कार्यकर्ते तिथे पोचले आणि जर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर त्याला सर्वस्वी जबाबदार हे इथलं जिल्ह्याचं प्रशासन असेल. कारण ही लोकशाहीची निवडणूक आहे, केंद्राची निवडणूक आहे आणि अशा वेळेला जर कायदा तुडवला जात असेल, कायदा पायदळी तुडवला जात असेल तर हे लोकशाहीला घातक आहे. आज मोठ्या प्रमाणात जो स्थानिक आमदार इथला आहे त्याच्याकडनं लोकांना धमक्या दिल्या जात आहेत. 8:30 ते 11:30 रोज रात्री <coughs> सर्वांना, वेगवेगळ्या सरपंचांना ते जे वेगवेगळ्या शासकीय अधिकाऱ्यांना फोन केले जात आहेत, त्यांना धमक्या दिल्या जात आहेत की ही माझ्या वडिलांची शेवटची निवडणूक आहे आणि याच्यात जर पराभव झाला तर माझ्याशी वैयक्तिक तुमची दुश्मनी होईल, अशा प्रकारचं हे टिल्ल्या आमदाराचे फोन बऱ्याच जणांना जात आहेत. ही अशा आमच्याकडे भरपूर तक्रारी रोज येत आहेत, पण याचा आता कुठेतरी शासनाने सूक्ष्म लावणं गरजेचं आहे, कारण आता निवडणुका शेवटच्या टप्प्यात आलेल्या आहेत. आज हे काय जे काही चालू आहे म्हणजे आज रस्ते, आज या निवडणुकीमध्ये कुठलेही टेंडर न काढता, कुठली प्रशासकीय मान्यता न घेता ॲडव्हान्समध्ये रस्ते मारून दिले जात आहेत, लोकांना प्रलोभनं दिली जात आहेत, वेगवेगळ्या वाडी वस्त्यांवरती रस्ते मारायचं काम चालू आहे, ठेकेदारांना हाताशी मारून ॲडव्हान्समध्ये कामं केली जात आहेत आणि त्या त्या जोरावरती सगळ्यांना दबाव टाकला जातोय की कोणत्या परिस्थितीत आम्हाला मतदान करा, ही आमची शेवटची निवडणूक आहे. माझं म्हणणं एकच आहे की नारायण राणेंना जर खरोखरच या भागात निवडणूक लढायची होती किंवा तुम्हाला जर खरोखर तुम्ही जर एवढा विकास केला होता किंवा 35 वर्ष जे तुमच्याकडे सत्ता होती त्यावेळेला काय तुम्ही झोपला होतात? आत्ता शेवटच्या एका महिन्यात तुम्ही सगळ्यांना प्रलोभनं देताय, कर्ज वाटायचं सांगताय, पैसे पेपर काय असतील ते आणा आणि नसले तरी चालतील, जे काय तुझ्याकडे आहे ते एक जाऊन अर्ज कर, तुला 2 लाखापासून 25 लाखापर्यंत कर्ज देतो, सोसायट्यांना सांगितलं जातंय. ही जी प्रलोभनं आहेत ही निवडणूक आयोगाने याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे. ज्या ज्या जिल्हा बँकेच्या ज्या काही शाखा आहेत हे निवडणुकीचे अड्डे बनतायत. आमदार नितेश राणे यांचे कार्यकर्ते तिथे बैठका घेत आहेत, लोकांना बोलवलं जात आहे, धमक्या दिल्या जात आहेत, जप्तीची धमकी दिली जाते, जो ऐकत नाही त्याला धमकी दिली जाते, प्रेमाने सांगतायत, प्रलोभनं देत आहेत. हे जे प्रकार चालू आहेत हे अतिशय घातक आहेत लोकशाहीला. आत्ताची जनता ही सुज्ञ आहे, अशा प्रकारच्या कुठल्याही प्रलोभनांना कोणी बळी पडणार नाही. पण या कालावधीमध्ये जी काही कामं होतील, मग ते बँकेची प्रकरणं असतील किंवा ॲडव्हान्स कामं असतील, रस्त्याची कामं, नाल्याची कामं, गटारांची कामं, ही जी काही केली जात आहेत प्रत्येक गावागावात ॲडव्हान्स कामं, या सर्वांची आम्ही चौकशी लावणार. आणि या ठेकेदारांनी लक्षात ठेवलं पाहिजे की हे पैसे तुम्हाला मिळणार नाहीत आणि जो कोण हा तुम्हाला शब्द देतोय हा तुम्हाला नंतर निवडणूक झाल्यानंतर तुम्हाला दिसणारही नाही, तुमचे फोनही उचलणार नाही, लक्षात ठेवा. शेवटी गाठ नंतर आमच्याशी आहे, खासदार आमचा 100% निवडून येणार. आम्ही आजपर्यंत कोणाला त्रास दिला नाही आणि शासकीय यंत्रणेचा आम्ही वापर करत नाही. आम्ही जनतेच्या न्यायालयात गेलेलो आहे, जनतेच्या दरबारात गेलेलो आहे आणि आम्ही आमच्या अजेंड्यावरती आम्ही मतं मागतोय.
निष्पक्षपणे आम्ही मत मागतोय. समोरच्यामध्ये जर ताकद असेल तर त्याने निष्पक्षपणे यावं, पण ही जे काही सत्तेचा वापर चाललाय त्याच्यामुळे या sindhudurgात तरी काही फरक पडणार नाही. राणेंनी 35 वर्ष या भागातली सत्ता उपभोगली, राणे परिवाराने स्वतःचं भलं केलंय, याच्या पुढेही ते फक्त स्वतःचंच भलं करतायत. कालच किरण सामंतांची प्रेस आली, काही बातम्या ऐकल्या. हे जे काही सर्व चाललंय याच्यावरून जनतेच्या लक्षात येतंय की किरण सामंत, मी जे काही बोललो होतो की किरण सामंत हा खरोखर एक सच्चा आणि सरळ मार्गी माणूस आहे, त्याला यांनी फसवलेलं आहे आणि त्याचे पडसाद नक्कीच उमटतील. आणि या दोन्ही जिल्ह्यांमध्ये
देऊन सभा घेतली तर त्यांना त्याचा फायदा होतो. काय उद्धव ठाकरे यांनी कणकवलीत जर सभा घेतली तर त्यांना त्याचा फायदा होतो असं म्हणतायत. काय
काय आहे, टिल्ल्याला सवय झालेली आहे नेहमीच स्वतःचं घोडं आमटवायची. खरं म्हणजे मी त्याच्यावर बोलणार नव्हतो, कारण त्याच्याकडे बोलण्यासारखं काहीच नाही. तुम्हाला सर्वांनाच माहिती असेल की 19ला जी मागची लोकसभा झाली त्यावेळेला या विधानसभेमध्ये पडलेली टिल्ल्या आमदाराला पडलेली मतदान बघा आणि त्याच्यानंतर त्याच्या मोठ्या बंधूंना पडलेली मतदान बघा, किती फरक आहे तो. म्हणजे घरातच जर घरभेदी असेल तर बाहेरच्याची गरज नाही. आता दुसरं त्याने वडिलांना उभं करायसाठी त्यानेच कंबर कसली, पण त्याच वेळेला त्याने सांगितलं की माझा सागर बंगल्यात आता माझा राजकीय गुरु आहे, तर मी ते बोलणं मला आवडत नाही, कारण ती माझी भाषा नाही, ती त्या राणे परिवारालाच भाषा शोभते. पण त्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं की माझे पिताश्री तिकडे आहेत म्हणून, तर त्याचं आता ते काय स्पष्टीकरण आहे ते लोकांनी समजलं पाहिजे. म्हणजे नक्की वडिलांना उभं केलंय ते निवडून आणायसाठी केलंय की वडिलांना कायमस्वरूपी घरी बसवायसाठी केलंय? आणि म्हणून या धमक्या बिमक्या देतोय, बँकेत जाऊन धमक्या देतोय, रस्त्यावरती बोलून धमक्या देतोय. हे जे काय चालू आहे या जिल्ह्याने दहशतवाद या जिल्ह्यातला संपलेला आहे. आज लोक कोणतीही दहशत ऐकायला तयार नाही. असं असताना जो काय हा टिल्ल्या आमदार करतोय त्याचं नक्कीच पर्यवसान हे आमचं मताधिक्य वाढलेलं असेल आणि त्यांचं घटलेलं असेल, कारण लोक आज ते ऐकायला बांधील नाहीत आणि ते ऐकून घेणार नाहीत. भारतीय जनता पक्षामध्ये जाऊन सुद्धा याच्या स्वभावामध्ये काही बदल झालेला नाही. त्याने भाजपला राणे भाजप करून टाकलेलं आहे. जी खरी भाजप आहे, जे खरे खरोखर भाजपचे कार्यकर्ते आहेत, ते आजही मी तुम्हाला सांगतो, ते आजही आम्हाला मतदान करणार, ते आमच्या बरोबरच असतील. कारण अटलजींची, प्रमोद महाजनांचं जी भारतीय जनता पक्ष होता तो आता भाजप राहिलेला नाही. इथे राणे भाजप झालेली आहे, यांची संस्कृती बदललेली आहे आणि ती संस्कृती भारतीय जनता पक्षाचा सच्चा कार्यकर्ता कधीच मान्य करून घेणार नाही.